Da røyker vi der. शिक्षकाच्या भूमिकेत म्हैसर सर आपल्याला आणि म्हैसर या सिनेमा देव माणूस माण। या सिनेमाबद्दल माण। तुम्ही काय सांगा मी एक तर मला देव माणूस म्हणून का घेतलं तेच मला कळत नाही माझी इमेज अजिबात देव माणसाची नाही पण एक वेगळा सिनेमा करायला मिळाल्याचा आनंद खूप आहे म्हणजे आणि लकी आहे मी कारण असे खूप ॲक्टर्स आहेत जे आ, हा रोल करू शकले असते पण आय एम व्हेरी थँकफुल टू द प्रोड्युसर्स दे थॉट ऑफ मी आणि कारण मजा आली म्हणजे मी जसा आहे त्याच्या त्याच्यापेक्षा जरा वेगळं करणं हे जास्त मोठं चॅलेंज आहे कधी कधी काय असतं हा माणूस तसा दिसतो म्हणून त्याला कास केलं जातं एक तर मला ते चॅलेंज मोठं होतं की माझी इमेज पुसून ती मला एका माणसाच्या इमेजमध्ये जायचं होतं आणि खूप खूप चांगला सिनेमा म्हणजे कॉमन मॅनचा सिनेमा आहे आणि तो जो प्रॉब्लेम येतो त्याला तो इथे कोणाला येऊ शकतो आणि ते कसा फेस करतो हा सिनेमा आहे तसं तेजस म्हणाला फार त्याचं सांगता येणार नाही ट्रेलरच्या व्यतिरिक्त पण आय विल टेक अवे द प्लेजर ऑफ द ऑडियन्स सांगितलं तर पण करताना एक खूप बरं वाटलं बरं त्यात रेणुका अँड आय नो रेणुका सिन्स थिएटर डेज म्हणजे हं चाळीस वर्ष झाले असतील पण कधीच असं आलं नाही की आम्ही एकत्र काम करू कधी पण इट्स आय एम व्हेरी फॉर्च्युनेट की हा सिनेमात आलं ते म्हणजे टिपिकल कॉमेडी विमेडी काहीतरी करायला लागलं नाही नशीब ते पण खूप मजा आली पिक्चर करायला आणि बाकी टीम सगळीच चांगली होती त्यामुळे बरं सुबोध सिद्धार्थ अभिजित सगळीच टीम चांगली होती त्यामुळे मजा आली तुम्ही काय असतं की मला हे फार माहिती नव्हतं म्हणजे आपण ती दर आषाढी एकादशी आधी ती वारी बघतो दरवेळेला मी विचार करतो ही शूट करावी आणि दरवेळी असं म्हणत की पुढच्या वर्षी करू या वर्षी लकीली ती दुसरी वारी असते जी पंढरपूरहून वाटतं इथे जाते ना कुठली ती वारी आळंद दिल्या जाते परतीची वारी ती वारी नेमकी आमच्या शूटिंगची वाली होती पण मला तसा मी आळस आहे म्हणजे मी चालण्या बिलण्याच्या बाबतीत मला यांनी सांगितलं असं त्यांच्यावरच चालायचं आहे तर म्हटलं चला जरासा रिलक्टंटली चालत चालत गेलो पण इट वॉज सो शॉकिंग की आय वॉज वॉकिंग वॉ देम बिअर वॉक नियरली थ्री फोर किलोमीटर्स आणि कळलंही नाही आम्ही कधी चाललो ते आणि मग ते एक त्यांचा तो प्रोसेस ते सकाळी पहाटे सुरू केलं त्यामुळे त्यांचं ते एक सकाळीचा नाश्त्याचा जो प्रोसेस होता आणि मला अजूनही आठवतं मी आय वॉज देअर ऑन जरा डायटवर होतो आणि मी बसलेलो आणि त्यांनाच वाटलं मी ती खायची नाही म्हणून खात नाही अच्छा मिसळ मी त्यांना म्हटलं तसं काही नाही आहे पण त्यांना वाईट वाटू नये म्हणून मी ती खायला घेतली तर मी जवळजवळ तीनदा घेऊन खाल्ली इतकी ब्रिलियंट होती ती आणि सी ते अख्खा जो प्रोसेस आहे ना तोच वॉज व्हेरी हम्मिंग म्हणजे आपल्याला असं कळतं की आपण खूप डीज गाय जर सो म्हणजे कसे चालतात कुठे राहतात काय करतात पण ते आर सो हॅपी तर तो, तो एक खूप आपण आज आपला आयुष्य जगत असताना ना आपण खूप छोट्या छोट्या गोष्टी एक्सपेक्ट करतो ते काही न एक्सपेक्ट करता हॅपी असतात इट वॉज अ व्हेरी लर्निंग प्रोसेस अगदी वारी हा विषय सांगून जमवणारा नाही आहे तो अनुभवा लागतो असंच वारी बद्दल म्हटलं जातं पुढे जाऊया आणि आता मी रेणुकाजी तुम्हाला आमंत्रित करतो माझ्यासाठी तुमच्याकडे अनेक प्रश्न प्र। इतर मंडळींना तुमच्याशी बोलायचं आहे अनेक वर्षांनंतर तुम्ही मराठी सिनेमामध्ये दिसणार आहात आणि की पहिल्यांदा काम करते म्हणजे पहिल्यांदा एकत्र तुम्ही काम करत आहात हो काय सांगाल या अनुभवाबद्दल आणि सिनेमा बद्दल नाही मला खूपच आनंद झाला मला जेव्हा तेजसनी देव साठी विचारलं तेव्हा कारण त्यांनी बकेटलच्याच वेळेला ती मुख्य भूमिका नव्हती बकेटलेस्टमध्ये आणि आम्ही जेव्हा काम करत होतो तेव्हा तो म्हणाला सुद्धा मला की रेणुका ती जरा ह्याच्यापेक्षा मोठी भूमिका चांगली येईल तेव्हा मी नक्कीच तुला विचारेन मी म्हटलं अगदी मी वाट पाहीन आणि तसंच झालं खरं म्हणजे लिस्ट नंतरचा हा पहिला चित्रपट आहे माझा मराठीतला आणि इतकी सुंदर भूमिका आणि इतका सुंदर चित्रपट आहे त्यामुळे खरंच धन्यवाद तेजस धन्यवाद लव आणि अंकुर आणि काम म्हणजे खूपच मला वाटतं की एक मुंबईच्या बाहेर जाऊन एका संथ वातावरणात आपण जेव्हा त्या म्हणजे आपल्या व्यक्तिरेखेत पूर्णपणे असतो तेव्हा त्याचा आनंद एक वेगळा असतो कुठल्याही कलाकाराला तो मला निश्चितच मिळाला आणि म्हणजे मला असं वाटतं की ते आ, वारकरी माळकरी असणं हा जो प्रकार होता तो आम्ही हॉटेलमधून जेव्हा सेटवर जायचो तेव्हा सुद्धा जाताना अभंग ऐकत ऐकत जायचो त्यामुळे ते एक म्हणजे जीवनाचा भागच झाला होता आमच्या त्यामुळे त्याचा पण खूप एक फायदा झाला बरं इतके उत्तम कलाकार मला मिळाले पहिल्यांदाच मी सुबोध बरोबर काम करते मी अनेक वर्ष म्हणजे महेशला जशी ओळखते तशीच सुबोधलाही अत्यंत लाडका आहे माझा तो पण पहिल्यांदाच काम करायची संधी मिळाली त्यामुळे खूपच आनंद झाला मला की सगळ्यांबरोबर मिळाली संधी आणि एक अत्यंत साधी सरळ बाईची भूमिका ज्याच्यामध्ये काही छक्के पंजे नाहीत hmm. म्हणजे आज एजी भूमिका ज्या असतात तसं काही नाही साधी सरळ माणसं मग ती थी बहुतेक तिला सूट झाली तिला काही करावं लागलं नाही तशीच आहे नाही असं काही नाही पण खूप आनंद झाला कारण एका चांगल्या मराठी चित्रपटात काम करण्याची संधी मिळाली आणि पूर्ण युनिट इतकं सुंदर होत प्रोडक्शन खूप चांगलं होतं त्यामुळे मजा आली खूप वा तुम्ही म्हणालात सुंदर भूमिका सुंदर सिनेमा सुंदर प्रोडक्शन हाऊस सगळे सुंदर कलाकार आणि यात तुम्ही अतिशय सुंदर पैठणी दिसलेली आहे त्याबद्दल थोडं काय झालं ॲक्च्युली मी ह्याच्यात पैठणी विणणारी दाखवलेली आहे त्यामुळे तो एक प्रोसेस माझ्यासाठी खूप नवीन होता आणि मला खरं म्हणजे तेजस्नी आधीच सेटवर जायच्या आधी अनेक व्हिडिओज पाठवले होते की असं विणलं विणली जाते पैठणी वगैरे आणि ती विणण्याची जी कला आहे ती असाधारण आहे म्हणजे असं मला वाटतं आणि ती खूप जपणारी जी माणसं आहेत त्यांना खरंच माझ्या वतीने धन्यवाद कारण खूप कठीण आणि त्यांच्यापर्यंत कमी पैसे पोचतात त्यामुळे ते ही जी कला जोपासतात जो ती खूप कठीण परिस्थितीत जोपासतात त्यामुळे खरंच खूप मनापासून एकदा विणायला गेल्यानंतर कळतं की किती कठीण आहे ती आणि मला म्हणजे खूप असं जमलं नाही म्हणजे तेजसनी खूप अवॉइड केलंय त्यामुळे ते खूप अजिबात अवॉइड केलं नाही छान आपल्याला कदाचित त्यांचं एक नंतर ते हँडलूम स्टोअर पण काढतील <laughs> त्यांना ते थे येत आहे मी म्हटलं की विणणार नाही ने तर नेसू तर शकतेच त्यामुळे <laughs> ही विणली नाही नाही मी ही विणली नव्हती पुढचे प्रश्न आपले बाकीचे मित्रमैत्रिणी विचारतील तुम्हाला पण तत्पूर्वी मी बोलावतोय सुबोध भावे सुबोध दा दा। दा। पहिल्यांदाच पोलिसाच्या भूमिकेत पहिल्यांदा पहिल्यांदा आहे खूप दिवसानंतर पोलीस मोठ्या स्क्रीनवर बिग स्क्रीनवर मोठ्या अनेक ठिकाणी बदल्या झाल्यानंतर परत पहलेंदा। परत पहलेंदा। <laughs> तर या भूमिकेबद्दल मला कायमच आवडते मला असं वाटतं की कदाचित कुठेतरी लहानपणी माझं स्वप्न होतं पोलीस व्हायचं तर अशा निमित्ताने ते पूर्ण होतं हा आनंद आहे आणि त्या वर्दीमध्ये एक शान आहे एक काहीतरी एक ऊर्जा आहे त्या वर्दीमध्ये तर ती घातल्यानंतर तुम्हाला एक आपोआप एक रुबाबदार माणूस झाल्यासारखं वाटतं आणि हा पोलीस आहे हा इन्स्पेक्टर आहे रवी तो खूप वेगळा आहे खऱ्या अर्थाने पोलीस आहे म्हणजे जोपर्यंत त्याच्या हातात पुरावा सापडत नाही तोपर्यंत कोणावरही विश्वास न ठेवणारा आणि त्या घटनेच्या मुळापर्यंत जाऊन त्याचा शोध घेणारा असा तो आहे त्यामुळे त्याच्या तावडीतनं देव माणूसही सुटत नाही म्हणजे ही दोन्ही देव माणसंही सुटत नाहीत आणि कोणीच सुटत नाही तर असा तो आहे वा देव माणूस हा तुझ्या इतक्या मोठ्या प्रवासातला अतिशय महत्वाचा सिनेमा आहे तर त्याबद्दल थोडं सांगशील नाही नक्कीच आहे मी त्याच्यासाठी आधी फिल्मचे आभार मानतो लव आणि अंकुर दोघांचेही आभार मानतो तेजसचे आभार मानतो आमची रायटर नेहाचे आभार मानतो कारण मला असं वाटतं की या तिघांवरती पूर्ण सिनेमाचं भवितव्य अवलंबून असतं की आधी निर्मात्याने ठरवावं लागतं दिग्दर्शकाला ती गोष्ट दिसायला लागते आणि त्या पद्धतीने लेखाने लिहावं लागतं आणि जसं तेजस्वी सांगितलं की खूप वेळा तुम्हाला स्क्रिप्ट वाचण्याची गरज लागत नाही कारण दिग्दर्शक जेव्हा तुम्हाला नरेट करत असतो तेव्हा तुम्हाला, तुम्हाला गोष्ट दिसत असते कारण त्यांनी ती पूर्णपणाने त्याच्या आधी जगलेली असते आणि जेव्हा तेजसनी पहिल्यांदा ही गोष्ट नरेट केली तेव्हाच असं ठरलं की आता हा चित्रपट आपल्याला केलाच पाहिजे कारण इतक्या उत्तम पद्धतीने चित्रपट लिहिला गेला आहे इतक्या उत्तम पद्धतीने व्यक्तिरेखा लिहिली गेली आहे आणि आजूबाजूला आजू महेश सर असतील रेणुकादाई असेल अभिजित आहे सिद्धार्थ आहे तर या सगळ्यांसारखी उत्तम कलावंतांची फौज आहे तर ह्याच्यातला एक आपण छोटासा भाग होणं अत्यंत गरजेचं आहे वा पुढचे प्रश्न आता थोड्यात आपले मित्रमंत्री विचार केलाच पण मी आता बोलतो सिद्धार्थ सिद्धार्थ बोडके जोरदार <खेगा> काय सिद्धार्थ जे आम्ही ट्रेलर मध्ये पाहिलं ते थक्क करणार आहे खर तर म्हणजे एवढी हिंमत अवघडे करणं म्हणजे पडद्यावर सुद्धा असं त्याबद्दल तू ज्यावेळी हे सगळे शूट करत होता तर किती गरवच होतास किंवा काय वाटत होतं कारण ते पाहताना नाही ही फिल्म जी आहे ही माझ्यासाठी खूप महत्वाची फिल्म आहे कारण अशा पद्धतीचं कॅरेक्टर मी कधीच केलं नव्हतं आणि ह्या फिल्मच्या मुळे मला ते करायला मिळालं आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट की महेश सर रेणुकाताई सुबोधदा हे सगळे ब्रिलियंट ऍक्टर्स आहेत यांना खूप वर्षापासून यांचं पण काम बघतोय अभिजित आहे सो यांच्याबरोबर काम करायचं होतं आणि त्यात असा रोल करायचा होता त्याच्यामुळे माझ्यासाठी ते खूप चॅलेंजिंग होतं आणि म्हणूनच ते खूप एक्साइटिंग होतं तेजस बरोबर पण मी काम केलं नव्हतं आणि त्याची एक वेगळी पद्धत आहे करण्याची सो so, uh, uh, मला ना सगळ्याच गोष्टी मला मी नर्वस नव्हतो निश्चित पण मी खूप एक्सायटेड होतो ऑफकोर्स असे काही सीन्स होते की जे मला सरांबरोबर करायचे होते जे तसे uh, पण सर uh, को ऍक्टर म्हणून uh, मला त्यांच्याबरोबर काम करताना इतकी मजा आली की ते सीन करताना मला एकदा सुद्धा मी नर्वस झालो नाही रादर आम्ही मी खूप प्रश्न विचारायचो त्यांना ते बऱ्याच वेळेला खोडायचं की हे असं नाही अशा पद्धतीने पण त्या गिव्हन टेकने मला मला खूप मजा आली त्याच्याबरोबर काम करताना आणि त्यामुळे लव बाई अंकुर आणि ते जस्ट थँक्यू सो मच फॉर कास्टिंग मी थँक्यू म्हणजे छान अनुभव आहे तुझं नर्वस म्हणजे आम्हालाच वाटलं होतं की सिद्धार्थला असा प्रश्न विचाराव हो की आम्हाला वाटलं होतं की तू नर्वस वगैरे झाला किंवा काय इसकी बाद अभिजित मी बोला होतो अभिजित खानकेकर म्हणजे आपण तसं का हिंदी हिंदी नाही विचार मला असेल खाला खाली वाकल हो <laughs> या सिनेमाचा ट्रेलर आम्ही पाहिला त्यात तुझी भूमिका पाहिली आणि खूप वेगळी अशी ती भूमिका वाटतीये तर त्याबद्दल तू काय सांगशील मला असं वाटतं तेजस एक दिग्दर्शक म्हणून विजन आणि त्याचं आपण कौतुक यासाठी करायला पाहिजे की जो आ, कलाकार म्हणून जसा आहे इमेज त्याची जशी दिसते लोकांना हो तसं घ्यायचंच नाही असं त्याने ठरवलं होतं की रे रेणुका त्यांचा कॅरेक्टर सोडता जसं महेश सर पण करेक्ट म्हणाले तसं माझ्याही बाबतीमध्ये मला असं झालं की मी जसा दिसतोय तसा दिसलाच नाही पाहिजे सिद्धार्थ जसा वागतो दादा खऱ्या आयुष्यात जसं आहे त्याचं सगळंच उलट त्याने करायचं ठरवलं विच इज व्हेरी अनकन्व्हेन्शनल आणि खरं तर मला असं वाटतं की चित्रपटामध्ये ते वर्क झालंय त्यामुळे माझ्या लुकपासून मी किती वेगळं दिसलो पाहिजे वेगळा असलो पाहिजे याची गणित त्याच्या आधीपासून क्लिअर होती आणि मला उलट असं बरं वाटतं की बऱ्याचदा कलाकार खूप भूकेलेले असतात आपण वेगळं दिसावं वेगळं काहीतरी करावं पण दिग्दर्शकांना ते आधीपासूनच इतकं क्लिअरली ठरवलेलं होतं की मला उलट आनंद वाटला की माझ्यासाठी इतकं विचार करून माझ्या भूमिकेबद्दल त्याने आणि प्रत्येकाच्याच त्यामुळे या चित्रपटाचा भाग होताना मला फार आनंद वाटतोय आणि हे माझं सौभाग्य आहे की इतक्या उत्तम टीम बरोबर इतक्या उत्तम दिग्दर्शकाबरोबर लव्ह सर अंकुर सर यांच्याबरोबर पहिल्यांदा जेव्हा ते मराठीत पदार्पण करतायत नेहाचं पहिलं काम आहे रोहन रोहन यांचं संगीत आहे या सगळ्याच टीमचा भाग होणं इज अ व्हेरी डिलाइटफुल थिंग आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट आपल्या बोलण्यात अजून आली नाही म्हणून मला सांगायची वाटते माझ्यातला निवेदक बहुतेक अजूनही जागा आहे म्हणून ते येत बाहेर या चित्रपटाच्या निमित्तानं या चित्रपटाच्या <laughs> निमित्तानं तुम्ही फक्त पोस्टर जरी पाहिलं आणि त्याच्या बाजूला तेजसला उभं केलं तर तुमच्या लक्षात येईल एका वेळेला सेटवर चार चार डिरेक्टर होते बरोबर इथे उपस्थित असलेले सगळे उत्तम कलाकार आहेतच पण हे सगळे दिग्दर्शक आहेत त्यामुळे विचार कर कुठलाही सीन आधीपासून किती प्रोसेस होऊन त्यात बदल होऊन तो जास्तीत जास्त चांगला कसा व्हावा हेच <laughs> मी म्हणणार होतो मध्ये मध्ये मी दोन दिवस हॉलिडेला जाऊन आलो सीन्स होत होते काही प्रॉब्लेम नव्हता सो so, त्यामुळे हे सगळी मोठ बांधणं कठी त्याच्यासाठी कठीण होतं आणि त्यामुळे तुम्ही विचार करू शकता की जे प्रॉडक्ट आपण चित्रपट म्हणून कथा म्हणून बघणार आहोत ते किती इंटेन्स आणि तयारी होऊन ताऊन सुलाखून आलेला असेल पण तो एक विचारला नाहीस की कोणीच कोणाबरोबर काम केलं नाही पण आम्ही काम केलं एकत्र एकत्र हो ते विचारलं पाहिजे गो एकत्रॉंग बॅक थोडक्यात सांगतो मी अगदी तेजस जेव्हा नाही नाही इतकं काम केलंय बस संपलं आम्ही खूप काम केलंय आम्हाला खूप काम करायचं मी जर सगळेच प्रश्न विचारले तर मग आपल्या सगळ्या मित्रमैत्रिणींना प्रश्न विचारण्याची संधी कधी मिळणार आणि म्हणून आता तुम्हाला मी रिक्वेस्ट करतो आम्ही बॅक स्टेज येऊन तुम्हाला भेटलो होतो आणि आम्हाला तुमचं ते कॅरेक्टर खूप आवडलं होतं त्यापासून विचार करा माझा प्रश्न तोच आहे त्याच्यामध्ये तुम्ही एक पॉज घेतला आणि काटे फिल्म मध्ये तुम्ही म्हणाला होता मी चोर दिखता हो क्या तर आतापर्यंतचा देव माणसाचा जो प्रवास आहे तो, तो प्रॉब्लेम काय झाला ना मला माहित नाही मला सगळे असेच रोल दिले काटे म्हणा किंवा तो कुठला एक सलमानचा पिक्चर वॉन्टेड म्हणा सगळे असे मुसाफिर म्हणा मी मी बरे काम बरं काम करू शकतो काम फर्निचर मध्ये बरं काम केलं असं मला वाटतं ते खरे ते माणूस आहेत तुम्हाला माहित नाही पण काय होतं ते, ते इमेज इमेज एक बसली ना त्यात हो की ती खोडणं खूप कठीण होऊन जातं आणि त्यातल्या त्यात मी जरा बरा रोल मिळाला दबंगमध्ये मिळाला ज्यात काही थोडंसं इमोशन होतं पण बाकी मला असं कोणी बरं काम दिलं नाही काटेमध्ये नंतर तर मला काही कामच दिलं नाही ते सोडा काटेनंतर मी आपला पण मला काही ऍक्टिंगचा फार त्यावेळेला शौक नव्हता त्यामुळे मला काही त्याचं वाईटही वाटलं नाही पण आता म्हणजे कसं आहे की ह्या स्टेजमध्ये ज्यावेळेला आपण असे कॅरेक्टर रोल्स काय रोल मिळाले really uh, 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 तर खुश असतो uh, ना अशा वेळेला एखादा मेन रोल मिळलं ह्यासाठी आय नी रिअली नीड टू थँक लव फिल्म्स अंकुर आणि लव सर तर सगळ्यांना म्हणजे रोहिणी हा माझा मित्र तर इट इज दे थॉट ऑफ मी ह्या स्टेजला मी आपण काय म्हणतो तर एक बरा रोल आहे ना कॅरेक्टर आपण करू त्यावेळेला तुम्हाला एक सेंट्रल रोल मिळतो ना तो आनंद मोठा असतो जास्त तर देव माणसापर्यंतचा जो तुमचा प्रवास देव माणस प्रतिक्रिया म्हणजे दोन्ही सिनेमे पूर्ण व्हायला पाहिजे हा पहिला माझा प्रयत्न आहे कारण रिलीज डेट आमची कन्फर्म आहे पण दिवस रात्र काम करून पूर्ण होईल याची मला खात्री आहे कारण पूर्ण टीम असते त्याच्यामध्ये एका माणसाचं काम नाही आहे त्यामुळे सगळेजण लढतायत पण म्हणजे मी तर त्याला पॉझिटिव्हली घेतोय एक सिनेमा रिलीज होणं हेच खूप मोठी गोष्ट आहे त्याच्यात जर दोन मिळत आहेत आणि मी बोललो होतो अंकुरशी आणि लवसरांशी की असं आहे चालणार आहे का तुम्हाला तर त्यांनी म्हटलं हे खूप मोठी गोष्ट आहे तर मला असं वाटतं की मी शूट वेगळी प्रत्येक कॅरेक्टरला आपण जसं बघतो आणि त्या कॅरेक्टर कडे आपण ज्या पद्धतीने अप्रोच करतो त्याला धरूनच या गोष्टीला आपण पुढे म्हणजे मी पुढे नेलेलं आहे पण असं बायोपिक म्हणून याच्याकडे मी काही बघितलं नव्हतं ते कॅरेक्टर छान होतं त्याचे लेअर्स छान होते हेच होतं कारण सुबोध म्हणाला तसं मी ऍक्च्युअली सुबोधकडे गेलो आम्ही स्क्रिप्ट डिस्कसच नाही केली आम्ही फक्त गोष्ट डिस्कस केली आणि तिथेच संपलं म्हणजे जे होतं मी याच्यात म्हणेन की विकीनी मला खूप मदत केली आमचे कास्टिंग डायरेक्टर की परफेक्ट तुमच्या मनामध्ये ते कॅरेक्टर असणं आणि ते ऍक्च्युली दिसायला मदत करणं ह्याच्यात त्या कास्टिंग डायरेक्टरचा पण खूप मोठा हात असतो त्यामुळे हे कास्टिंग जे इमॅजिन केलं होतं ते दिसलं अर्थात रोलवर काम करत असताना आपण त्याचा लुक हा वेगळा बघतो त्यामुळे सगळ्यांच्या लुकमध्ये फरक आहे जरी ती जशी आहे तशीच असली रेणुका ताई ऑन स्क्रीन तरी ऑन स्क्रीनमध्ये पण त्याच्यामध्ये फरक आहे तर त्यामुळे प्रत्येकाच्या कॅरेक्टरमध्ये ते कसं करता येऊ शकतं हे डोक्यात होतं आणि ते ते ॲक्टर त्याच्यात फिट बसत होते त्यामुळे मला कुठे जावं नाही लागलं ला। ही सगळी माणसं सुरुवातीपासून डोक्यात होती आणि तीच आज पडद्यावर सुद्धा स्पेशली महेश सरांसोबत होतं का अगदी करायचंच होतं कारण आम्ही मी महेश दादाच्या टीम मध्ये खेळायचो दोन हजार सात आठ मध्ये तेव्हापासून मी ओळखतो पण कधी संधी नाही मिळाली म्हटलं ही संधी आहे ही सोडली नाही पाहिजे